जे काही मित्रांनो विजय पराजय, आता मात्र कौस्तुभ लाल खरोखर नेत्रदीपक पाहण्याचा. हे घे पाणी घे, ठीक आहे ठीक आहे चला. कुमार बांदकर चला माझ्या. विनीत पाटील हा देखील जुना जाणता कबड्डीपटू आहे. या सामन्यामध्ये कसे खरं तर कच्ची खऱ्या अर्थानं मालिका कोणाच्या बाजू. आता मात्र प्रशांत जाधव बाद झालाय, आउट झालाय. त्याला खूप सुंदर अशी बॅक त्या ठिकाणी आपण पाहिली कोपरक्षकाच्या माध्यमातून. एक नवोदित खेळाडू खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी असला तरी सुद्धा या खेळामधील पकड जर आपण पाहिली, त्याच्यामधलं जे त्याचं खेळाचं जे कौशल्य आहे हे पाहण्यासारखं आहे. नेत्रदीपक आहे, पाहण्यात होईल. निश्चितपणे अशा मोठ्या खेळाडूंना ज्या वेळेला पकड होते ना त्यावेळेला त्या पकड करणाऱ्या खेळाडूचा देखील आत्मविश्वास खूप वाढत असतो. आता मात्र पाहूया चढाईसाठी पार्थ पुन्हा एकदा यशस्वी चढाईपटू आहे. इथे मात्र ओ आता मात्र या ठिकाणी अपील केलं जातोय, परंतु यश अपयश ही नंतरची वेळ आहे, गोष्ट आहे. आता मात्र रिक्त हस्ते या ठिकाणी परततोय चढाईसाठी पुन्हा एकदा येतोय समाधान. अगदी कमी कालावधीमध्ये खऱ्या अर्थानं रायगड जिल्ह्यामध्ये आपल्या नावाचा डंका वाजवणारा खेळाडू म्हणून खऱ्या अर्थानं समाधानकडे पाहिलं जातं. एक शांत आणि संयमी खेळाडू आहे म्हणून देखील खऱ्या अर्थानं प्रख्यात असणारा खेळाडू आहे. पुन्हा एकदा भोंगा वाजला म्हणजे थर्ड रेड निश्चित. या थर्ड रेड मध्ये आपल्याला गुण तर मिळवावाच मिळायचाच आहे, परंतु हा गुण मिळणार का? परंतु नाही, इथे मात्र गुण मिळणार नाहीये, कारण संकेत बांदकर सारखा त्या ठिकाणी खेळाडू आहे, पकड करणारा खेळाडू आहे आणि निश्चितपणे त्या ठिकाणी या अपयशाला खऱ्या अर्थानं अपयश पदरामध्ये पाडण्यासाठी संकेत बांदकर किंवा ऑल टीमनं त्या ठिकाणी आपलं पाऊल उचललं. सेमीफायनलचा पहिला सामना पांडवादेवी रायवाडी वर्सेस श्री गणेश दिवलांग या संघामध्ये होत असताना आपण पाहतोय. तर मैदान क्रमांक दोन वर नूतन हनुमान ढवर वर्सेस mari devi धेरंड या संघांमध्ये होत असताना आपण पाहतोय. आता मात्र कौस्तुभ लांब, आता मात्र कौस्तुभ येणार की थांबणार हे मात्र आपल्याला बघायचं आहे. अतिशय चुरशीचा खेळ खेळ मात्र कौस्तुभचा या ठिकाणी संपला. अर्थात बोनस इकडे आणि गुण इकडे असं मात्र या ठिकाणी खेळ झाला. कौस्तुभ मात्र बाद झाला. पुन्हा एकदा इथे प्रतीक धुमाळ आणि प्रतीक पुन्हा एकदा गुण टिपल्याचा मात्र दावा करतोय आणि निश्चितपणे या ठिकाणी गुण मिळतोय. आता मात्र त्रुटीत कालाचा अवलंब केला गेला तो श्री गणेश दिवलांग या संघाच्या माध्यमातून. फटाक्या मात्र कोणाच्या गावामध्ये वाजणार? दिवाळी होऊन गेली, परंतु खरी कबड्डीची दिवाळी सुरू झाली आहे. कारण गुणांची आतषबाजी कोणाच्या बाजूनं, गुणांची खऱ्या अर्थानं मालिका कोणाच्या बाजूनं हे देखील पाहण्याजोगं आहे. ते गुणांवर आहे. आता मात्र केदार लाल एक शांत आणि संयमी खेळाडू आहे. कबड्डीचा खऱ्या अर्थानं मास्टर माइंड म्हणून गेली अनेक वर्ष कबड्डी क्षेत्रामध्ये कार्यरत असणारा खेळाडू आहे. एक उंच आणि सुंदर अशी शरीरयष्टी धारण केलेला खेळाडू आहे. एक आकर्षक आणि मन वेधून घेणारा खेळाडू आहे. आणि आता मात्र केदार, हो हो हो, वन टू थ्री. गेलेलं चेहऱ्यावरील हसू खऱ्या अर्थानं आणण्याचं काम या केदारनं मात्र केलं. केदारला देखील आनंद झाला, त्याच्या चेहऱ्यावर देखील. मित्रांनो, खरी कबड्डीची मजा आहे ना ती हीच आहे, हीच खरी कबड्डीची मजा आहे. याच्यापेक्षा अजून वेगळी मजा काय असू शकतं? ही आपली रसिक प्रेक्षकांची मजा आहे, परंतु खेळाडूंची निश्चितपणे नाहीये. त्यांच्या हृदयाची धडधड, क्या बात आहे, जबरदस्त. कोपरा रक्षक म्हणून खऱ्या अर्थानं या ठिकाणी आपण सिद्ध झाला. खरोखर नेत्रदीपक पाहण्यासारखं, या पकडीला तोडच नाहीये, एवढी सुंदर पकड, जबरदस्त. कारण अशा दोन पकडा त्या ठिकाणी केल्या त्या खेळाडून. आता मात्र पुन्हा एकदा स्वतः अर्थात अमीर धुमाळ या ठिकाणी चढाईसाठी येतोय. अमीर धुमाळ देखील या ठिकाणी एक गुण आपल्या संघासाठी घेतोय. पुन्हा आता मात्र काय होतोय, आता मात्र केदार लाल देखील या ठिकाणी बाद झाला. इकडचं हसूचं रूपांतर आसू मध्ये आलं आणि इकडचं आसूंचं रूपांतर हसू मध्ये आलं. ही मित्रांनो कबड्डी आहे. होत्याचं नव्हतं व्हायला वेळ लागत नाहीये, परंतु हम भी किससे कम नाही हा नारा नेहमीच या ठिकाणी लावणारा संघ पांडवादेवी रायवाडी आहे. कधी या ठिकाणी गेम पलटी करेल हे मात्र सांगता येत नाहीये, परंतु तितक्याच संयमाने खेळणारा दिवलांग संघ देखील आहे, म्हणून दिवलांग संघ देखील प्रख्यात आहे. मग मात्र अशा कंडिशन मध्ये, अशा परिस्थितीमध्ये मात्र खेळाडू आपला संयमच आपल्याला तारू शकतात, आपला तारणहार आपले खेळाडूच असू शकतात.
मग कोणाला करायचं आहे आणि कोणाला या पाणी हवंय का? त्यांना पिण्याचं पाणी द्या ना दिवलांग मागे. आता आघाडी आणि पिछाडी सांगा. सहा गुणांची आघाडी दिवलांग संघाकडे आहे. रायवाडी संघ याची नोंद घ्या. सहा गुणांची आघाडी दिवलांग संघाकडे आहे, म्हणजे तुम्ही सहा गुणांनी पिछाडी. हे घे पाणी घे, हे पाणी आता कोठ्यातलं पाणी देत्या. चला आता मात्र पुन्हा एकदा प्रशांत जाधव, डोक्यात हाच विचार आहे, आघाडीचं रूपांतर पिछाडीमध्ये त्यांचं करायचं आहे. हाच मनामध्ये विचार घेऊन खऱ्या अर्थानं प्रशांत जाधव मात्र या ठिकाणी आला, परंतु आपल्या आशेवर निराशेचं पातेल मात्र या ठिकाणी पाहतोय. या विभागातील अनेक हितचिंतक पांडवदेवी रायवाडीच्या खऱ्या अर्थानं पाठीराखी असणारे देखील या ठिकाणी चिंतेत पडलेत. आता मात्र काय करायचं आहे, कशा पद्धतीनं आमचे खेळाडू खेळणार. इकडे श्री गणेश दिवलांग संघाची हितचिंतक मात्र खूप मोठ्या आनंदानं या ठिकाणी जल्लोषामध्ये हा क्षण मात्र साजरा करताय. कारण प्रत्येक क्षण आहे, कधी आनंदाचा, कधी दुःखाचा आहे, कधी समाधानाचा आहे, कधी असमाधानाचा आहे. इथे मात्र समाधान आपल्या संघाला समाधान देऊ शकतो का? आणि आता मात्र पुन्हा एकदा समाधान देखील असमाधानकारक या ठिकाणी आपला खेळ करतोय. थोडासा लागला असता तर मात्र थोडस चित्र पलटलं असतं आणि तीच आशा मात्र मावळले. पुन्हा एकदा आता प्रतीक धुमाळ मात्र पाच या ठिकाणी खऱ्या अर्थानं यशास पात्र ठरतोय. क्या बात, खेळ कबड्डीचा तुमच्या आमच्या आवडीचा एक या ठिकाणी आपली आवड जोपासणारा मायबाप रसिक प्रेक्षक वर्ग मात्र आज एका वेगळ्या मूडमध्ये आहे. मात्र एकमेकांच्या विरोधात असणारे खेळाडू मात्र जिल्हा स्तरावर एकत्र खेळत असतात, लीगच्या माध्यमातून एकत्र खेळत असतात, इतर ठिकाणी मात्र एकत्र एकोप्याने येत असतात. म्हणून कबड्डीतील हा जो संघर्ष हा कबड्डीतच राहिला पाहिजे, ही मात्र आम्ही अनेक वेळेला अपेक्षा करत असतो संघांकडून. वाद बाजूला ठेवून संवादाच्या माध्यमातून आपण एकत्र राहिलं पाहिजे, एकोप्यानं ही कबड्डी टिकली पाहिजे. तर सहकार्य करा. अतिघाई संकटात नाही.
आपण म्हणतो जरी गरज असली तरी सुद्धा प्रत्येक गुण हा महत्वाचाच आहे. मग गरजेपोटी आपला खेळ. आता मात्र bonus plus point Prashant Jadhav, क्या बात आहे. पुन्हा एकदा प्रतीक, एक आपली दहशत निर्माण करणारा खेळाडू आजच्या या सामन्यामध्ये प्रशांत खरं तर प्रतीक धुमाळ हा आहे. सात नंबरची जर्सी परिधान केलेली आहे. संघर्षमय सामना आहे आणि पुन्हा एकदा प्रशांत जाधवला सुटलाय. आता मात्र समाधान झालंय. फटाक्यांची आतषबाजी होते, आजूबाजूला होते, मग ही दिवाळी आहे की दसरा. आता मात्र समाधान देखील या ठिकाणी हात टेकले, समाधान देखील हात टेकले, समाधान देखील बाद झालाय. पाच गुणफलकावर जर आपण पाहिलं तर गुणफलक थोडासा निश्चितपणे वाढलाय तो श्री गणेश दिवलांग या संघाच्या बाजूनं. पाहायचंय शेवटच्या क्षणामध्येच खऱ्या अर्थानं या सामन्यामध्ये मजा येत असते. खऱ्या अर्थानं या ठिकाणी कबड्डी स्पर्धा मात्र सामन्यातील अजून एक मायनस पॉइंट अर्थात रायवली संघाच्या बाजूनं. पुन्हा एकदा प्रतीक धुमाळ, केदार लाल देखील बाद विराज आहे. मात्र तशा पद्धतीनं या ठिकाणी अर्थात बोनस मात्र दिला जातोय. प्लीज बोनस दिला जातो. भोंगा वाजलाय, पाहायचा आहे. पार्थ मात्र इथे येणार की थांबणार? आणि पार्थ देखील गेलाय. संकेत मात्र मैदानाच्या बाहेर. जे ठरवलं होतं त्याप्रमाणे होतोय का हा संकेतनं देखील या ठिकाणी विचार केला, परंतु संकेत देखील त्या जाळ्यामध्ये अडकला अर्थात. आणि आता मात्र कौस्तुभ एक लकी पॉइंटर म्हणून कौस्तुभ नेहमीच आपली भूमिका मांडतो. आता मात्र त्या ठिकाणी दिवलांग संघाच्या प्रांगणामध्ये देखील कौस्तुभ बांधला. आता उरला सुरला विराज मात्र राहिला आणि समर्पण अर्थात एक गुण मात्र दिला गेला. संघांची संघाची गुण मालिका मात्र वाढत चालली आहे. हा या कबड्डी स्पर्धेमध्ये फायनल मध्ये पोहोचला होता गतवर्षी, परंतु आता पाहायचं आहे. आता निदान रेषा लावण्याचा मात्र प्रसंग या ठिकाणी पांडवादेवी रायवली या संघावर आलाय.
कमी वेळेमध्ये अधिक गुण, अधिक चांगला खेळ करावा लागणार आहे पांडवादेवी रायवाडी संघाला. ओहो, भूमिका मात्र त्या ठिकाणी मांडले. आता देखील एक गुण अर्थात पांडवादेवी रायवाडी संघाच्या बाजूनं. काय होणार आता मात्र अमीर धुमाळ विविध खेळांचा अनुभव आहे, निदान रेषेचा अवलंब केलेला आहे. रसिक प्रेक्षकांची मात्र उत्कंठा वाढलेली आहे. रसिक प्रेक्षकांना मनाला वेध लावणारा खेळ आहे. मात्र कशा पद्धतीनं खेळला जाईल? निदान रेषेचा अवलंब केला गेला, निदान रेषा मात्र पार केली गेली. आता पुन्हा एकदा समाधान मोरे, समाधान देखील या ठिकाणी यशस्वी ठरतोय आणि कुठेतरी त्रुटीत कालाचा मात्र या ठिकाणी वापर केला जातोय. त्रुटीत कालाचा वापर केला गेलाय निश्चितपणे रायवाडी संघानं. अजून देखील आशा आहे. आता मात्र विनीत ला स्वतःला भूमिका घ्यावी लागली. विनीत पाटील हा देखील जुना जाणता कबड्डीपटू आहे. निदान रेषेचा पुन्हा एकदा अवलंब केलेला आहे. मात्र ही वापरण्यात आलेली खऱ्या अर्थानं संघ प्रशिक्षकाच्या माध्यमातून वापरण्यात आलेला हा विनीत मात्र या ठिकाणी यशस्वी ठरतोय का? परंतु इथे मात्र विनीतला देखील तेवढं शक्य झालेलं नाहीये. बघा किती अटीतटीवर हा खेळ आला, किती शेवटामध्ये हा खेळ आला आणि आता मात्र पुन्हा एकदा प्लीज गडबड गोंधळ नकोय. पहा ही खरी चोरस आहे मित्रांनो. पैसे भरून देखील असा सामना आपल्याला पाहायला मिळणार नाही. फ्री ऑफ चार्ज मध्ये हा सामना आपल्याला पाहायला मिळतोय. चला ठीक आहे, ठीक आहे, चला कुमार ओंकार, चला माझा सामना मात्र या ठिकाणी सुरू होतोय. एखाद्याचं हृदय देखील बंद पडू शकतंय, एखाद्याचं हृदय देखील बंद पडू शकतंय. एवढा हा सामना जवळ आलाय.
ओ आता मात्र या ठिकाणी एक गुण मात्र काळाचा अवलंब केला जातोय. सामना मात्र हृदयस्पर्शी झाला. जे काही मित्रांनो विजय पराजय ही नंतरची बाब आहे, परंतु आपण देखील आणि आता मात्र पुन्हा एकदा प्रतीक धुमाळ संकेत वानकर मान गए याला म्हणतात. तर खरोखर खूप सुंदर. चला या ठिकाणी अर्थात अंतिम सामन्यामध्ये दाखल झाला तो दिवलांग संघ. महेश म्हात्रे आपण प्लीज स्टेजवर यायचं आहे. दिलीप म्हात्रे आपल्याला बोलवत आहेत. महेश म्हात्रे आपण या. या ठिकाणी हे बक्षीस वितरण करण्यासाठी मी आदरणीय राजू शेठ मयेकर आपणास विनंती करणार आहे. आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी ह्या बक्षिसाचं वितरण करायचं आहे. अभिनंदन प्रशांत जाधव, चांगला खेळ केला, अभिनंदन.
नाही, लास्ट रेड अजून एक झाली तर.